नमस्कार, गुरुच्या गप्पांमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. मसापा शाहूपुरी शाखेच्या वतीनं प्रख्यात लेखक, साहित्यिक, नाटककार यांच्या पुतळ्याचं अनावरण रहिमतपूर येथे होत आहे. या अनुषंगानं मसापा शाहूपुरी शाखेचे कोषाध्यक्ष सन्माननीय विनोद कुलकर्णी सर यांच्यासोबत आपण गुरुच्या गप्पा कार्यक्रम करत आहोत. नमस्ते सर.
नमस्ते
सर, काय सांगाल, खऱ्या अर्थानं उद्या अत्यंत महत्त्वाचा असा कार्यक्रम आपण साकारत आहात, थोडंसं या कार्यक्रमाच्या अनुषंगानं रूपरेषा सांगा.
रूपरेषा अशी की रहिमतपूर हे जन्मगाव आहे प्राध्यापक वसंत कानेटकरांचा. वसंत कानेटकर हे फार मोठे नाटककार होते आणि आपल्या सातारा जिल्ह्यातल्या रहिमतपूर ह्या गावी त्यांचा जन्म झालेला आहे. रहिमतपूरमध्ये त्यांचं उचित स्मारक व्हावं कानेटकरांचं अशी भावना होती. त्यांचे वडील कवी गिरीश हे मोठे कवी होते आणि कवी गिरीश आणि वसंत कानेटकर यांच्या स्मारकाला एक स्वरूप देण्याच्या दृष्टीनं दोन पुतळे करण्याचा शाहूपुरी शाखेनं निर्णय घेतला. त्यामध्ये पहिला पुतळा आपण वसंत कानेटकरांचा केलेला आहे. वसंत कानेटकरांचं नाट्यक्षेत्रामध्ये फार मोठं काम आहे, तर त्यांचा पुतळा हा रहिमतपूरमध्ये उद्या बसवला जाणार आहे आणि त्याचं अनावरण सातारचे आपले राजे आणि राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले यांच्या हस्ते आणि काही साहित्यिक मान्यवर आहेत त्यांच्या उपस्थितीमध्ये उद्या पुतळ्याचं अनावरण होणार आहे.
सर, प्रामुख्यानं नाटककार, लेखक या यांच्या कार्याची दखल बऱ्याच वेळेला घेतली जात नाही असं आपल्याला वेळोवेळी पाहायला मिळतं. या अनुषंगाने शाहूपुरी मसापानं घेतलेला या निर्णयाबद्दल तुम्हाला काय वाटतं?
काय झालं, सातारा शहरात किंवा एकूण जिल्ह्यामध्ये साहित्य परिषदेची वाटचाल ही अतिशय धीम्या गतीने किंवा नच्या बरोबर होती. साधारण चौदा वर्षापूर्वी महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या शाहूपुरी शाखेची मी स्थापना केली आणि शाहूपुरी शाखेच्या माध्यमातून साताऱ्यातील साहित्य चळवळ जिवंत करण्याचं आपण मोठं काम केलं. म्हणजे एक सातारा पॅटर्नसुद्धा आपण महाराष्ट्राला दिला. महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या पंधरा जिल्ह्यांमध्ये नव्वद शाखा आहेत, त्यामध्ये शाहूपुरी शाखा ही पहिल्या दोन तीन क्रमांकाला आणण्यामध्ये आपण यशस्वी झालेलो आहोत. महत्त्वाचं म्हणजे तुम्ही बघितलं असेल, अभिजात मराठी भाषेची चळवळ आपण साताऱ्यातून मोठ्या प्रमाणावर राबवली. पंतप्रधानांना एक लाख पत्र लिहिली, दिल्लीत जाऊन धरणे आंदोलन केलं. म्हणजे भाषेसाठी दिल्लीत जाऊन आंदोलन स्वातंत्र्यानंतर किंवा स्वातंत्र्यापूर्व कधी झालेलं नाही, ते पहिलं आंदोलन आपण केलं.
खरंय, नव्हतं.
बासी मर्ढेकरांचं घर हे नामशेष होण्याच्या मार्गावर आलेलं होतं आणि ते घर आपण पुन्हा उभारलं, त्याचं स्मारकामध्ये रूपांतर केलं. आपल्या जिल्ह्याला बासी मर्ढेकर, कवी गिरीश, वसंत कानेटकर, कवी यशवंत, समर्थ रामदास स्वामी अशा साहित्यिक आणि लेखकांचा मोठा वारसा आहे आणि हा वारसा जतन करण्याचं काम आपण केलं पाहिजे. शाहूपुरी शाखेनं पहिल्यांदा बासी मर्ढेकरांचं घर उभं करून त्याचं स्मारकात रूपांतर केलं. सरकारच्या स्मारकाचा सुद्धा बा साहित्य परिषदेने पाठपुरावा सुरू ठेवलेला आहे, तेही अंतिम टप्प्यात आहे. आणि मग रहिमतपूरमध्ये अरुण माने म्हणून एक कार्यकर्ते आहेत आपले, रहिमतपूर शाखेचे अध्यक्ष आहेत साहित्य परिषदेचे, त्यांनी कवी गिरीश यांच्या नावानं संकुल केलेलं आहे. कवी गिरीश आणि कानेटकरांच्या कुटुंबियांनी एक जागा त्यांना दिलेली होती आणि तिथं त्यांनी त्याचं शैक्षणिक एक स्मारक केलेलं होतं. आता त्या स्मारकाला एक स्वरूप यावं, त्याचं यथोचित रूपांतर व्हावं म्हणून आपण असा निर्णय घेतला की वसंत कानेटकरांचा एक अर्धपुतळा आणि कवी गिरीश यांचा एक अर्धपुतळा आपण तिथं बसवतोय. तर पहिल्या टप्प्यात आपण कानेटकरांचा अर्धपुतळा बसवण्याचा निर्णय घेतला आणि हा अर्धपुतळा बसवल्यानंतर कानेटकर रहिमतपूरचे होते, त्यांचा पुतळा बघितल्यानंतर लोकांच्या लगेच लक्षात येईल. आज महाराष्ट्रातल्या वृत्तपत्रांनी ह्या बातमीची दखल घेतलेली आहे की वसंत कानेटकरां रहिमतपूरचे होते, कारण नंतर जर त्यांचं आयुष्य सगळं नाशिकमध्ये गेलं त्यामुळे लोकांना असं वाटतं की ते मूळ नाशिकचे, नाशिककरांनी त्यांचे यथोचित स्मारक केलेलं आहे, पण कानेटकर आपले आहेत, आपल्या जिल्ह्यातले आणि त्यांचं यथोचित स्मारक व्हावं या दृष्टीनं आपण ही वाटचाल केलेली आहे.
खरंच तर साहित्य साहित्य आणि सांस्कृतिक वारसा असलेला आपलं खरं तर सातारा जिल्हा आहे आणि अत्यंत महत्त्वाचं असं भूमिका तुम्ही मसापाच्या वतीनं घेतलेली आहे. वेळोवेळी म्हणजे जसं तुम्ही मर्ढेकरांच्या संदर्भात सांगितलं होतं, त्याचबरोबर अभिजात भाषेच्या अनुषंगानं तुमचा आंदोलनाचा पवित्रा घेतला होता आणि सगळ्यात पहिली भूमिका ही खरं तर मसापानं घेतलेली होती. मला काय म्हणायचं की नवो क नवोदित कवी असतील किंवा साहित्यिक असेल यांच्यासाठी हा वारसा कशा अर्थानं तुम्ही उभा करत आहात?
नवोदित जे आहेत, तुम्हाला आश्चर्य वाटेल, आप जोपर्यंत आपण शाहूपुरी शाखेची स्थापना करत नव्हतो तोपर्यंत सातारा जिल्ह्याला साहित्य क्षेत्रामध्ये महाराष्ट्राच्या किंवा देशाच्या अजिबात महत्त्व राहिलेलं नव्हतं. आपण शाहूपुरी शाखेची स्थापना केल्यानंतर सातारा जिल्ह्यातला एक तरी लेखक हा अखिल भारतीय व्यासपीठावर दरवर्षी असतो.
बरोबर
यंदाच्या वर्षी सुद्धा डॉक्टर आदिती काळमेघ ह्या दिल्लीच्या संमेलनामध्ये आपली कविता सादर करणार. स्नेहल दामले ह्या आपल्या ज्या सूत्रसंचालक आहेत त्यांना महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या विभागीय साहित्य संमेलनामध्ये सूत्रसंचालनाची आपण संधी दिली. त्या उत्कृष्ट सूत्रसंचालिका होत्याच, आम्ही संधी दिली म्हणून त्या उत्कृष्ट ठरलेल्या नाहीत, त्या उत्कृष्ट होत्या, पण आम्ही त्यांना व्यासपीठ मिळवून दिलं. तिथनं दोन अखिल भारतीय साहित्य संमेलन, एक सासवडला झालं आणि एक घुमानला पंजाबला झालं, दोन्ही ठिकाणी त्यांनी सूत्रसंचलन केलं.
बरोबर
त्या राष्ट्रीय पातळीवर चमकल्या. आता पुण्यातले सगळे महत्त्वाचे कार्यक्रम ह्या स्नेहल दामलेंच्या सूत्रसंचालनाशिवाय होत नाहीत. ही शाहूपुरी शाखेची मोठी देणगी आहे सातारा जिल्ह्यावासियांना. स्नेहल दामले आता पंतप्रधानांच्या कार्यक्रमांचंही सूत्रसंचलन करतात, शरद पवारांच्या कार्यक्रमांचंही सूत्रसंचलन करतात, राज ठाकरेंचे.
होय.
म्हणजे एक सातारा कन्या ही राष्ट्रीय पातळीवर गेली. यामध्ये शाहूपुरी शाखेचं योगदान मोठं आहे. आपले नगर वाचनालयाचे संचालक आहेत प्रदीप कांबळे. प्रदीप कांबळेंना आपण अंमळनेरच्या साहित्य संमेलनात संधी दिलेली होती. त्यांची कविता सुमित्रा महाजन लोकसभेच्या सभापती होत्या, त्यांनी ऐकली आणि त्यांनी त्यांना मध्य प्रदेशमध्ये बोलवलं आणि त्यांची व्याख्यानं दोन दिवस ठेवली. दोन दिवस त्यांची साहित्यावरच्या चर्चा घडवून आणल्या. सुमित्रा महाजनसारख्या व्यक्तीने सातारच्या एका साहित्यिकाला बोलवून त्यांचा सन्मान करावा हे शाहूपुरी शाखेनं केलेलं काम आहे. किंवा आपण जी सातारा जिल्ह्याची चळवळ मोठी करण्याचं काम करतोय, आत्तासुद्धा आपण मराठी भाषा पंधरवड्यानिमित्त कवितांची स्पर्धा घेतलेली. देशभरातून त्या स्पर्धेला कविता करणारे लोक उतरलेले आहेत. अमेरिकेतून सुद्धा एक कविता आली.
क्या बात है.
आता अभिवाचनाची एक स्पर्धा आपण घेतलेली की आपल्या मुलांना व्यासपीठ मिळावं, की अभिवाचन करण्या कसं केलं जातं किंवा अभिवाचन करण्यासाठी व्यासपीठ मिळालं, संधी मिळाली पाहिजे, ती सुद्धा आपण स्पर्धा घेतलेली.
बरोबर आहे, त्यांना माहिती नाही काय लागतं
आणि मध्ये सूत्रसंचलनाची कार्यशाळा आपण घेतलेली होती. मध्ये आत्ताच आझाद कॉलेजच्या विद्यार्थ्यांसाठी आपण लेखन कार्यशाळा घेतली. त्यात नाटककार निलेश महिगावकर असतील, राजू मुळे असतील, गझलकार वसंत शिंदे आहेत आपले मोळाच्या वाड्यावरचे, त्यांनी विद्यार्थ्यांना गझल कशी करावी, नाटक कसं लिहावं, चित्रपट कसा लिहावा ह्याच्यावर मार्गदर्शन केलं. तर चांगले कवी घडवण्याच्या दृष्टीनं कार्यशाळा करायची, त्यांना प्रशिक्षण द्यायचं, कविता म्हणजे काय शिकवायचं, ह्या दृष्टीनं सुद्धा आपण आपलं काम सुरू केलेलं आहे, सुरू ठेवलेलं आहे. आणि भविष्यात अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन साताऱ्यात घेणे हे आपलं मोठं उद्दिष्ट राहणार आहे.
उद्दिष्ट.
आणि साताऱ्यातल्या लेखकांना, कवींना राष्ट्रीय पातळीवर, महाराष्ट्राच्या पातळीवर कशी संधी मिळेल ह्या दृष्टीनं आपण काम करणार.
आज वसंत कानेटकरांच्या स्मृतींना कायमस्वरूपी जतन आपल्या सातारा जिल्ह्यातील रहिमतपूर या ठिकाणी केलं जाणार आहे. तर त्यांच्या कुटुंबाची पार्श्वभूमी किंवा या अनुषंगानं हे काम करत असताना किंवा ही संकल्पना तुम्हाला नेमकी कशी सुचली?
वसंत कानेटकरांची दोन हजार बावीसमध्ये जन्मशताब्दी होती. अरुण माने सरांनी मला त्या जन्मशताब्दीच्या कार्यक्रमाला बोलवलेलं होतं. त्या कार्यक्रमाला गेल्यानंतर मी सगळं त्यांचं स्मारकाचं स्वरूप आणि सगळ्या गोष्टी बघितल्या. सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर मी भाषणामध्ये असं म्हणालो की ह्यांचं स्मारक तुम्ही केलेलंच आहे, शैक्षणिक स्मारक आहे, पण इथं आल्यानंतर इथं वसंत कानेटकर आहेत असा अनुभव यावा म्हणून त्यांचा आपण अर्धपुतळा करू आणि त्या जोडीला गिरीशांचा सुद्धा अर्धपुतळा करू.
हम्म
म्हणजे पिता पुत्रांचं एकमेव स्मारक महाराष्ट्रातलं हे रहिमतपूरच्या गावी निर्माण होईल.
ते
आणि आपल्या जिल्ह्यामध्ये एवढे श्रेष्ठ दर्जाचे पितापुत्र होते की पद्मश्री मिळवणारे, राष्ट्रीय पुरस्कार मिळवणारे असे पितापुत्र आपल्या जिल्ह्याचे आहेत. एवढी गुणवत्ता आमच्या जिल्ह्यात आहे. आमचा जिल्हा फक्त वीरांचा आणि शूरांचा नाही, तर लेखणी चालवणाऱ्यांचा सुद्धा आहे, लेखणीतून इतिहास घडवणाऱ्यांचा सुद्धा आहे. हे सुद्धा महाराष्ट्राला आणि देशाला समजलं पाहिजे. त्या दृष्टीनं आपण तो पुतळा उभा केला आणि रायगडाला जेव्हा जाग येते अशा नाटकातून शिवचरित्राचा मोठा प्रसार हा वसंत कानेटकरांनी केला आणि त्यामुळं संभाजी असतील, शिवाजी महाराज असतील यांच्याविषयी वसंत कानेटकरांनी अनेक उपक्रम राबवले.
खरं आहे.
तर छत्रपतींच्या वंशजांच्या हस्तेच त्यांच्या पुतळ्याचं अनावरण व्हावं अशी भावना आम्ही ठेवलेली होती. आम्हाला आनंद ह्या गोष्टीचा आहे की सातारकरांचा आम्हाला पाठिंबा आहे आणि सातारकरांच्या विश्वासाला आम्ही एक सुवर्णपान देऊ शकलो की सगळ्या साहित्यिकांची स्मारकं करण्यामध्ये शाहूपुरी शाखेचा मोठा वाटा राहिलेला आहे आणि सगळ्यांचा प्रतिसाद चांगला आहे. वसंत कानेटकर आपले आहेत, म्हणजे वसंत रहिमतपूरच्या भूमीत जन्मून महाराष्ट्रात इतिहास, देशाच्या पातळीवर इतिहास घडवणारा लेखक हा साताऱ्याच्या भूमीत जन्मतो. त्यामुळे साताऱ्यातल्या लेखकांनी, कवींनी आपल्याला स्वतःला कुठे कमी समजू नये. वसंत कानेटकरांपासून स्नेहल दामलेंपर्यंत राष्ट्रीय पातळीवर काम करणाऱ्यांची परंपरा आपल्याकडे निर्माण झालेली आहे. ही परंपरा पुढे चालवण्यासाठी आपण सक्षम आहोत. आपण आणखी पुढे आलं पाहिजे. व्यासपीठ शाहूपुरी शाखा देते किंवा कुठे लेखकांना, साहित्यिकांना व्यासपीठ हवं असेल तरी आपण ते निर्माण करू आणि त्यांना संधी देऊ.
नक्कीच. मी मागाशी तेच मला विचारायचं होतं की राजधानी साताऱ्यामध्ये एवढ्या मोठ्या पद्धतीनं, जसं तुम्ही मागाशी म्हणाला की छत्रपती संभाजी महाराज आहेत किंवा या संदर्भात त्यांचं उत्तम म्हणजे योगदान आहे, त्यांनी नाटकातून त्या कलाकृती साकारलेल्या आहेत आणि विशेषतः राजधानी साताऱ्यात छत्रपतींच्या हस्ते हा कार्यक्रम तुम्ही घेत आयोजित केलेला आहे, तर ही गोष्ट नक्कीच भविष्यकाळात इतिहासात नोंद होईल अशा पद्धतीची ठरणार आहे. रहिमतपूरमध्ये हा कार्यक्रम तुम्ही घेत आहात, तर या कार्यक्रमाला अजून कोण कोण मान्यवर असणार आहेत किंवा त्यांचं काही वेगळं तुम्ही तिथं नियोजन केलेलं आहे का?
आता शिवेंद्रराजेंच्या हस्ते त्याचं अनावरण होणार आहे. आमदार मनोज घोरपडे आहेत, राजेंद्र शेंडे रहिमतपूर नगरीचे आपले मोठे शास्त्रज्ञ आहेत, ते सुद्धा ह्या कार्यक्रमाला आहेत.
बरं,
वसंत कानेटकरांचे पुतणे अरुण कानेटकर आणि कानेटकरांच्या सून आहेत त्या सुद्धा ह्या कार्यक्रमाला येणार आहेत. महाराष्ट्र साहित्य परिषदेचे प्रमुख कार्यवाह सुनीता राजे आहेत, जिल्हा प्रतिनिधी रवींद्र बेडक्याळ आणि रहिमतपुरातले मान्यवर, अशा मान्यवरांच्या उपस्थितीत हा पण कार्यक्रम करतो. जिल्ह्यातले साहित्यिक सुद्धा त्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. आणि एक मोठी गोष्ट साहित्य परिषदेच्या माध्यमातून घडते ह्याचा रहिमतपूरकरांना सुद्धा एक मोठा आनंद आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे सातारा जिल्ह्यातली साहित्य चळवळ जी संपुष्टात आलेली होती तिला ऊर्जित अवस्था देण्यामध्ये आपण यशस्वी झालेलो आहोत. ही गोष्ट ह्यामध्ये महत्त्वाची. आता ही साहित्य चळवळ पुढं जोमानं काम करेल. मध्यंतरीच्या काळात तुम्ही बघितलं असेल की मी शाहूपुरी शाखेचा अध्यक्ष होतो. आता मी पुण्याच्या साहित्य परिषदेचा कोषाध्यक्ष झाल्यानंतर शाहूपुरी शाखेला सुद्धा नवीन कार्यकारिणी आम्ही दिली. नवीन कार्यकारिणी दिल्यानंतर सातारा जिल्ह्यातल्या साहित्यिकांसाठी, फक्त सातारा जिल्ह्यातल्या साहित्यिकांसाठी आपण पुरस्कार सुरू केले. कारण महाराष्ट्रव्यापी पुरस्कार केल्यानंतर महाराष्ट्रातल्या बड्या लेखकांची पुस्तकं आल्यानंतर आपल्या जिल्ह्यातल्या लेखकाच्या पाठीवर कौतुकाची थाप पडत नाही, म्हणून त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप पडावी ह्या दृष्टीनं सुद्धा शाहूपुरी शाखा काम करते आणि त्यामुळे हा कार्यक्रम चांगला होईल. रहिमतपूर वासियांनी आणि सातारा जिल्ह्यातल्या लेखकांनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावं असं आवाहनही या निमित्तानं मी करतो.
गुरुच्या गप्पांमध्ये खरं तर मसापाचे कोषाध्यक्ष माननीय विनोद कुलकर्णी सर यांच्याशी आपण संवाद साधला. खरं तर सातारच्या मातीमध्ये क्रांतिकारकांची माती आहे, साहित्यिकांची आहे. या अनुषंगानं हा खरं तर चर्चेचा उहापोह होता. उद्या हा कार्यक्रम रहिमतपूर येथे मोठ्या दिमाखात संपन्न होणार आहे. यासाठी विविध मान्यवर देखील उपस्थित राहणार आहेत. राजघराण्याच्या वतीनं खरं तर साहित्यिकांच्या अनुषंगानं ही पर्वणी ठरणार आहे आणि याचं साक्षीदार होण्याचं आपल्याला मान मिळणार आहे. यासाठी आपण सर्वांनी उपस्थित राहावं असं देखील आवाहन विनोद सरांनी केलेलं आहे. एकूणच गुरुच्या गप्पांमध्ये आपण कायमच साताऱ्यातील दैनंदिन घडामोडींचा वेध घेत असतो. आज साहित्यिकांच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाची अशी ठरलेली बाब म्हणजेच रहिमतपुरात रहिमतपूरच्या मध्ये साकारत असलेला प्रख्यात लेखक, साहित्यिक आणि नाटककार वसंत कानेटकर यांचा पूर्ण अर्धाकृती पुतळा साकार होता आणि त्यांच्या स्मृतींना उजाळा मिळत आहे. ही निश्चितच आपल्या सर्व सातारवासियांना अभिमानाची बाब आहे. आज कुलकर्णी सरांनी आपल्याला वेळ दिला त्याबद्दल त्यांचं गुरुच्या बातम्यांतर्फे मनापासून आभार. धन्यवाद.
धन्यवाद.